हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
एक टाळी वाजवा, एक एक एक.
टाळी टाळी.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
करते शेवटी बा काळ बांधून नेईल, करते शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
हे एका जनार्दनी आमचं काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
काय बा जाईल,
आमचे काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे तुझे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटिकेन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे.
लटिकेन बोलो आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा ग बाई पिंगा गे, पिंगा ग बाई पिंगा,
हे पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 दांगळ दिंगागे, अवघा दांगळ दिंगागे, अवघा दांगळ दिंगागे, दांगळ दिंगागे.
अवघा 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 दांगळ धिंगागे, अवघा दांगळ धिंगागे, अवघा दांगळ धिंगागे, दांगळ धिंगागे.
नंदू दादा. नको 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 घालू भिंगागे, नको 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 घालू भिंगागे,
नको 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 घालू भिंगा, नको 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 घालू भिंगा.
चेत जाना तुम्ही चेत जाना टिपरीवळाच्या गाईवर,
घेता जरा तुम्ही घेता जरा टिपऱ्या
करुणी उचित ओ, करुणी उचित प्रेम घाली हृदयात. दान मागायास आलो दान मागायास,
दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दान मागायास.
सुया घ्या मनी घ्या, दाताच दातवन घ्या ग कुणी, दाताच दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
ए कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
हे दाताच दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, दाताच दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेमनगरावारी सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. मा मा मल्हारीची माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेमनगरावारी सावध होनी भजनी लागा, देव करा कैवारी. मा मल्हारीची माझ्या मल्हारीची, मल्हारीची माझ्या मल्हारीची.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
दौर फिरवितो तुम्ही डोगो डोगो ऐका,
हे गौर फिरवितो तुम्ही गौर ऐका,
तुम्ही डोगो डोगो ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका,
तुम्ही डोगो डोगो ऐका.
तुम्ही डुगू डुगू ऐका.
हात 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 सब एक साथ, एक साथ, एक साथ. हात हात सब एक साथ. धन्यवाद. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
हे पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो लेखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, ए पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
क्या बात है विकास महाराज, धन्यवाद. साडे अकरा वाजेपर्यंत माणसं चित्रपट सुद्धा पाहत नाही. ही ज्ञानोबा तुकोबारायांची ताकद आहे. हे दररोज आहे का घरी? इथं दररोज माणसं हार्ट अटॅक न मरून राहिले. हे जगाचा ताण घेऊ नका. दररोज हसा नाचा, दहा मिनिट देवाकरता नाचा. तिकडं काय नसतं बजाव बांगो बांगो झुम बराबर झुम शराबी, त्याच्याबरोबर आपली खराबी. इथं देवभाव विसरून लोकांतात नाचता येत नसेल दरवाजा बंद करून नाचा, पण नाचा. गाये नाचे उडे आपुलिया छंद. या राज्याची लोकसंख्या चौदा कोटी आहे. त्यातली दहा कोटी माणसं जर कीर्तनातला पिंगळा ऐकत असतील तर हा विशाल महाराज खोलेंना मिळालेला मुक्ताबाईचा प्रसाद आहे. की निमित्त आहे आपण, पण तो घराघरापर्यंत गेला. हेच विकास महाराज बेलूकर, तोच नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा, साडेसोळा हजार कीर्तनं लोकांनी श्रवण केली. एक सामान्य कुटुंबातलं मुक्ताबाईचं लेकरू जर तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन तिथपर्यंत पोहोचत असेल तर वारकरी संप्रदायच त्याला पाय आहे, ज्ञानोबा आहे त्याला पाय आहे. तर माणसाला एकदा तळ हातावर मुक्ताबाईने घेतलं ना, जगातली कोणती शक्ती परास्त करू शकत नाही. जितू दादा, संतांनी फक्त साडे अकरा वाजले आता, पुढच्या वेळेस तुम्हालाही नको अडचण. मुक्ताबाईचं भजन घेऊया. एकदा मोठ्या प्रेमाने टाळी वाजवा. विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव श्रीमंत श्री आदिशक्ती.
मुक्ताबाई माता की जय. विठोबा रखुमाई.
आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी, उपजला भाऊ तुमचे कृपे सिद्धी जाओ. आता मज ऐसे करी, तुझ्याकडे दुर्बुद्धी होऊ नये, ती सद्बुद्धी विवेकात राहावी, ही जी मागणी आम्ही मागितली, खऱ्या अर्थाने हा मागण्यातला भाव सुद्धा तो आहे. उपजला भाऊ तुमचे कृपे सिद्धी जाओ, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. तुका म्हणे आता हे जर तू दिलं तर त्याच्या पलीकडं आमच्या जीवनात कुठला लाभच असणार नाही. लाभ नाही या परता, आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम.
तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.